सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूरच्या तिरडशेत परिसरात बंगल्याच्या आवारात शिरलेला बिबट्या घरमालकावर हल्ल्याच्या तयारीत असतानाच त्यांचा पाळीव कुत्रा टार्झन हा भुंकल्याने घरमालकाचंही लक्ष गेलं आणि बिबट्यानं त्या ठिकाणी धूम ठोकल्यानं घरमालकाचे प्राण अगदी थोडक्यात वाचले. मंगळवारी रात्री ही घटना घडल्यानं तिरडशेतसह परिसरात बिबट्यामुळे आता दहशत पसरली आहे. तिरडशेत भागातील कैलास जाधव यांच्या बंगल्याच्या आवारात बिबट्या शिरलेला होता. त्यावेळी बंगल्याबाहेरच पलंगावरच त्यांचा पाळीव कुत्रा टार्झन हा झोपलेला होता. तर जाधव हे तिथेच काही काम करून घरात जात होते, तेव्हा बाजूलाच एक बिबट्या त्यांच्यावर हल्ल्याच्या तयारीत होता. मात्र टार्झनला बिबट्या आल्याची जाणीव झाली आणि टार्झननं जोरजोरात भुंकण्यास सुरुवात केली. घराच्या दाराकडे बघत असलेल्या बिबट्यानं आपली नजर लगेच टार्झनवर रोखली. मात्र त्याच्या भुंकण्याचा आवाज वाढल्यानं बिबट्यानं टार्झनवरच हल्ला करण्याचा प्रयत्न केला. टार्झन पलंगावरून उडी मारत जवळच असलेल्या गाडीमागे लपला, पण तो भुंकतच होता. तो एवढा का भुंकतो आहे हे पाहण्यासाठी घरातील सर्व सदस्य सावध होत बाहेर आले आणि आवाज करू लागल्यानं बिबट्यानं धूम ठोकली. ही सर्व घटना बंगल्याच्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. पाळीव टार्झनच्या समयसूचकतेमुळे घरमालकासह टार्झनचेही प्राण वाचल्याची चर्चा सर्वत्र पसरली होती. तर बुधवारी दुपारी याच भागात आणि बालाजीनगर चुंचाळे सीमा परिक्षेत्रातही नागरिकांना बिबट्या दिसल्यानं मोठी भीती पसरली आहे. वन विभागानं त्वरित या ठिकाणी पिंजरा लावत बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी संदीप तांबे आणि नागरिकांनी केली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.